सत्तेच्या जोरावर माझ्या कार्यकर्त्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न कराल तर गाठ माझ्याशी आहे, असा अप्रत्यक्ष इशारा माजी आमदार चंद्रदीप नरके यांचं नाव न घेता गोकुळचे संचालक डॉ. chetan narke यांनी दिला. loksabha निवडणुकीत श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या पाठीशी राहणार असल्याचं डॉक्टर नरके यांनी यावेळी स्पष्ट केलं. वाकरे फाटा इथं आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. आज गोकुळचे संचालक डॉक्टर chetan narke यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत kolhapur loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा जाहीर केला. मेळाव्याला आमदार satej patil, आमदार PN Patil, गोकुळचे माजी चेअरमन अरुण नरके आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात बोलताना डॉक्टर chetan narke यांनी माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. सत्तेच्या जोरावर माझ्या कार्यकर्त्यांवर दबाव आणाल तर गाठ माझ्याशी आहे, असा स्पष्ट इशारा देत यापुढे जिल्ह्याच्या राजकारणात आपण आमदार satej patil आणि आमदार PN Patil यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहणार असून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या पाठीशी राहणार असल्याचं स्पष्ट सांगितलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.